भाईंदरपाडा येथील स्मशानभूमीचे काम कुर्म गतीने होत असल्यामुळे ऍड. सुनीता बानीस करणार कोर्टात याचिका दाखल. भाईंदरपाडा येथे तीन लाख सत्तर हजार स्क्वेअर फूटमध्ये सर्व धर्मियांसाठी स्मशानभूमीचे काम सुरू आहे. त्यामध्ये बालाजी इंटरप्राइजेस यांना या कामाचे कंत्राट चौतीस करोड रुपयाला टीडीआर दिले गेले आहे. तरी आतापर्यंत एकदम थोडेच काम झाले आहे. त्यामध्ये स्मशानासाठी असणारे पार्किंगचे काम झाले आहे. स्मृती उद्यानाचे काम अजून अर्धवट झाले आहे. हे काम कधी पूर्ण होणार याची काहीही माहिती संबंधित आस्थापनाकडून मिळत नाही. तसेच सर्व धर्मीय स्मशानभूमीचे क्षेत्र निश्चित होत नाहीये. त्यातील काही भाग खाजगी विक्रेत्यांच्या कब्जात असल्याचा ऍड. सुनीता बानीस यांना संशय आहे. यातील प्लाट क्रमांक नंबर चव्वेचाळीसचा काही भाग गो एअरलाईन्सच्या नावाने म्यूट केला आहे. ही सर्वधर्मीय स्मशानभूमी लवकरात लवकर पूर्ण व्हावी यासाठी आरटीआई ऍक्टिव्हिस्ट मेलविन फर्नांडिस हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. तसेच हे ठाण्यातील सर्वात मोठे सर्व धर्मियांसाठी असणारे स्मशान लोकांना माहिती व्हावे यासाठी तसा बोर्ड लावण्यात यावा अशी त्यांची मागणी त्यांनी केली आहे.
के डायरेक्शन जैसे जैसे सर्वे हो गया, काम चालू हुआ है, बालाजी एंटरप्राइजेज और टीएमसी मिलके काम चालू जस्ट इनिशिएट किया है यही साल में. My only concern is that the work should be completed and it should be handed over to the concerned communities, the Hindus, the Muslims,
Jains and
Jains, Lingayats and the Jews, including the Christians.
तो अभी आप जब यहाँ पे आए हो,
And it should be completed time bound.
तो अभी आप जब यहाँ पे आए हो, तो कौन कौन से कम्युनिटी के लिए कितना कितना जगह, सर्वे नंबर क्या कुछ दिया गया?
वो सब.